श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's cornerमध्ये. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ हा मी अर्चितला कोणकोणते वॅक्सिनेशन्स दिलेत, शिवाय मी त्याचं वॅक्सिनेशन कुठं केलं, Private हॉस्पिटलमध्ये का Government हॉस्पिटलमध्ये, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मी देणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी म्हणजे ज्यावेळी मी प्रेग्नंट होते, सो मी मोशीमध्ये राहत होते आणि तिथे काही ज्या आशाताई असतात, सो त्या व्हिजिट करत होत्या पंधरा दिवसांनी, दहा दिवसांनी, आणि त्यावेळी त्यांनी माझं नाव नोंदवून घेतलं होतं. तोपर्यंत ऑफकोर्स माझी ट्रीटमेंट सगळी Private हॉस्पिटलमध्ये सुरू होती, पण त्यांनी त्यावेळी माझ्याकडून नाव लिहून घेतलं आणि आमच्याच इथून अगदी एक दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावर Government हॉस्पिटल आहे. सो मग त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही प्रत्येक महिन्याला येऊन तुमचा बी पी चेक करत जा, तुमचं हिमोग्लोबिन चेक करत जा, शिवाय इतरही काही छोट्या मोठ्या टेस्ट असतात ज्या Government हॉस्पिटलकडून प्रोव्हाइड केल्या जातात, सो तुम्ही त्या पण करून घ्या. मग त्यांच्या म्हणण्यानुसार मी त्या सगळ्या गोष्टीही केल्या, फॉलो केल्या. मी अगोदर माझ्या गायनेकना विचारलं होतं की मी हे सगळं फॉलो करू का, सो त्यांची परमिशन घेऊन मी हे सगळं केलं. त्यानंतर त्यांनी मला एक कार्ड दिलं आणि ते कार्ड हे होतं. तर या कार्डचं नाव आहे माता व बालक संरक्षण कार्ड, म्हणजेच एम सी पी कार्ड. म याचाच अर्थ मदर चाइल्ड प्रोटेक्शन कार्ड. तर या कार्डमध्ये तुम्ही ज्यावेळी Government हॉस्पिटलला व्हिजिट करतात, सो त्याच्या डेट्स दिल्या जातात, तुमचा त्यावेळी बी पी किती होता, त्यावेळी तुमचं एच बी किती होतं, सो अशा सगळ्या माहिती असतात, या आपल्याकडून सगळ्या फुलफिल करून घेतल्या जातात आणि तुमच्या प्रत्येक व्हिजिटच्या वेळी तुमचे रेकॉर्ड्स काय होते हे सगळे इथे दिले जातात. सो त्यांनी मला हे कार्ड खूप जपून ठेवायला सांगितलं होतं, कारण ह्याच कार्डवरती नंतर आपल्या बाळाची जी काही आहे ते वॅक्सिनेशनची इन्फॉर्मेशन फिल केली जाते आणि आणि मुलांना पाच ते सहा वर्षांपर्यंत जे काय आहे ते वॅक्सिनेशन केलं जातं, त्याच्यानंतर टी टीचे वॅक्सिनेशन्स होतात. सो हे अर्चित पाच ते सहा वर्षांचं होईपर्यंत मला अगदी जपून ठेवायचं आहे की कुठलं मी वॅक्सिनेशन केलं आहे कुठलं नाही. जरी हे कार्ड माझ्याकडे नसेल तरी ॲटलिस्ट ह्याचा एखादा फोटो किंवा झेरॉक्स असं काहीतरी माझ्याकडं असलं पाहिजे, जेणेकरून मलाही कळेल की माझ्या मुलाचे कुठले कुठले वॅक्सिनेशन झाले. आता झालं असं की ज्यावेळी मी प्रेग्नंट होते त्यावेळी मी पुण्याच्या गायनॅककडे ट्रीटमेंट घेत होते, पण त्याच्यानंतर मी डिलेवरीसाठी माझ्या आईकडे म्हणजे सातारला गेले. सो मग माझी शेवटची म्हणजे मी नवव्या महिन्यात सातारला गेले होते, तोपर्यंत मला ट्रॅव्हलिंग अजिबात अलाउड नव्हतं, कारण थोड्याशा कॉम्प्लिकेशन्स होत्या. आणि खरं तर मी माझी प्रेग्नन्सी जर्नीही लवकर शेअर करेन. सो काही कॉम्प्लिकेशन्स होत्या, सो मी डिरेक्टली नवव्या महिन्यात माझ्या माहेरी गेले होते. आणि तिथं गेल्यानंतर मग तिथं गायनॅक चेंज झाले. सो पुन्हा एकदा कन्फ्युजन की आता पुढे बाळाच्या लसीचं वगैरे कसं करायचं, काय करायचं. पण मी तिथं गेल्यानंतरही तिथंही एक आशाताई होत्या आणि ज्यासुद्धा आमच्या घरापासून अगदी दोन तीन मिनटांवर राहतात. सो जसं त्यांना कळलं की मी प्रेग्नंट आहे आणि मी डिलिव्हरीसाठी माझ्या आईकडे आली आहे, मी आदल्या दिवशी गेले आणि दुसऱ्या दिवशी आशाताई दारात उभ्या होत्या. त्यांनी पुन्हा एकदा माझ्याकडून सगळी इन्फॉर्मेशन घेतली आणि त्या कार्ड बनवत होत्या, सेम हेच कार्ड. पण मी त्यांना सांगितलं की मी हे मोशीमध्ये कार्ड बनवलं आहे. तर हे कार्ड तुम्हाला मला ऑल इंडिया तरी माहीत नाही, पण महाराष्ट्रात तरी हे सगळीकडं सेम कार्ड चालतं. एकदा तुम्ही कार्ड बनवलं की ते तुम्ही कुठेही यूज करू शकता. मला असं वाटतं आहे की हे संपूर्ण इंडियामध्येही चालतं, ऑल इंडिया चालून जातं एकदाच कार्ड बनवलं की. But I am not sure about it, पण महाराष्ट्रात तर डेफिनेटली हे चालतं. तर मग त्या म्हटल्या ठीक आहे, तुम्ही जरी मोशीत बनवलं असेल तरी आपण हे सेम कार्ड पुढे पण कंटिन्यू करूया. त्यानंतर ज्यावेळी माझी डिलेवरी झाली तर डिलेवरीच्या अगदीच म्हणजे तुम्ही इथं बघू शकता की पहिलं वॅक्सिनेशन जे अर्चितचं झालं होतं ते सतरा ऑगस्टला झालं होतं. आणि तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की अर्चितचा जन्म हा पंधरा ऑगस्टला झालेला आहे. आणि त्याच्या जन्माचीही एक वेगळीच कहाणी आहे. खूप सारा स्ट्रेस, त्यानंतर खूप सारे इमोशनल अप अँड डाऊन्स आणि मग छान आनंदाचा क्षण. सो त्याचाही एक व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. पण त्यासाठी माझ्या चॅनलला सगळ्यात अगोदर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील. तर अर्चितचा जन्म हा पंधरा ऑगस्टला झाला होता आणि त्याचं पहिलं वॅक्सिनेशन हे सतरा ऑगस्टला झाले, म्हणजे फक्त तो दोन दिवसांचा असताना. तर पहिल्या चोवीस किंवा अठ्ठेचाळीस तासात असं काहीतरी हे वॅक्सिनेशन्स होणं गरजेचं असतं. तर पहिलं वॅक्सिन आहे ते हिपॅटायटिस बी आणि बी सी जी अशा ह्या दोन लशींचं वॅक्सिनेशन असतं. सो दुसऱ्याच दिवशी बेबींना असे दोन वॅक्सिन्स लागतात. आणि हे ॲक्च्युली झालं असं होतं की पंधरा तारखेला अर्चितचा जन्म हा ऑलमोस्ट संध्याकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी झालेला आहे आणि त्याला म्हणजे सोळा तारखे सोळा तारीख गेली आणि सतरा तारखेला अगदी सकाळी सकाळी आठ साडेआठ वाजता वॅक्सिनेशन्स त्याचं झालं होतं. पहिलाच वॅक्सिनेशन त्याचं झालं होतं. तर पहिलं वॅक्सिनेशन हे हिपॅटायटिस बी आणि बी सी जी वॅक्सिन होतं. त्याच्यानंतर दीड महिन्यांनी त्याला दुसरं वॅक्सिनेशन लागलं, म्हणजे ज्यावेळी तो दीड महिन्यांचा झाला तर दहा दहा दोन हजार तेवीसला दुसरं वॅक्सिनेशन लागलं होतं. आणि हे खरं तर थोडंसं टफ वॅक्सिनेशन होतं, कारण यामध्ये टोटल पाच वॅक्सिनेशन्स होते. आणि पहिलं होतं ते ओ पी व्ही वन, त्यानंतर पेंटा वन, त्यानंतर रोटा वन, त्यानंतर पी सी व्ही वन आणि I I P V one. So यातलं जे पेंटा वॅक्सिन आहे हे थोडंसं स्ट्रॉंग असतं. प्लस ओ पी व्हीमध्ये ओरल डोस दिला जातो बेबीला आणि बाकी बाळाच्या दोन्ही पायांमध्ये, दोन्ही हातांमध्ये, सॉरी, दोन्ही हातांमध्ये आणि एका पायामध्ये इंजेक्शन दिलं जातं. सो त्यातली एक इंजेक्शन नॉर्मल असतं, पण दुसरी दोन थोडीशी स्ट्रॉंग असतात, ज्याच्याने बाळाचा हात पाय दुखू शकतो. आणि मेन प्रॉब्लेम असं होतं की इतकं छोटं बाळ आणि मग पटकन कॅरी करता येत नाही की उचलणार कसं, कारण दोन्ही पायांना वॅक्सिन दिलेलं असतं, सॉरी, दोन्ही हातांना वॅक्सिन दिलेलं असतं आणि एका पायाला वॅक्सिन दिलेलं असतं. सो ते थोडंसं डिफिकल्ट होतं. पण तरीही अर्चितनं तेही खूप स्ट्रॉंगली फेस केलं. त्याला फारसा काही त्रास झाला नव्हता. फक्त रात्रभर तो कणत होता आणि रात्रीची एक त्याची डिमांड होती की मी त्याला मांडीवरच घेऊन झोपले होते. पूर्ण रात्र मी बसून काढली, कारण मी मांडीवरून त्याला खाली ठेवलं की तो लगेच उठायचा आणि जोरजोरात रडायचा. सो ती संपूर्ण रात्र मी त्याला मांडीवर घेऊन बसले होते. सो हे सुद्धा वॅक्सिनेशन मी गव्हर्मेंटमध्येच केलं होतं. सो त्यानंतर त्याचं थर्ड वॅक्सिनेशन झालं ते तो अडीच महिन्यांचा असताना. आणि हे थोडंसं ओके ओके होतं, कारण इथे तीनच वॅक्सिन्स होते. त्यापैकी पण एक I guess oral dose होता आणि बाकीचे दोन इंजेक्शन्स होते. सो पहिलं होतं ते ओ पी व्ही टू होतं, त्यानंतर पेंटा टू आणि रोटा टू. सो अशी तीन वॅक्सिनेशन्स त्यावेळी झाली. त्यानंतर तो साडेतीन महिन्यांचा झाल्यानंतर पुढची पाच वॅक्सिनेशन्स जी दीड महिन्याचा असताना होता, सेम तीच वॅक्सिनेशन्स होती, पण पुढचे versions like O P V three, penta three, rota three, P C V two आणि I P V two, sorry, I P V two यात त्याला दिलं गेलं नव्हतं, कारण मला असं वाटतं की त्यावेळी ते अवेलेबल नव्हतं आणि ते त्यांनी नेक्स्ट बॅचमध्ये ते कवर करून घेतलं होतं. सो ते तिथं दिलं गेलं नव्हतं त्याला वॅक्सिन, त्यामुळे त्याला चारच वॅक्सिन तिथं गेल दिले गेले होते, O P V three, penta three, rota three आणि P C V two. So त्यावेळी तो साडेतीन महिन्यांचा होता आणि मला आठवतं ते तो साधारण दिवाळीनंतरचा पिरियड होता आणि माझ्या दादाची वास्तुशांत वगैरे त्याच पिरियडमध्ये होती. सो मला भीती होती की त्याला काही त्रास होईल, नाही होईल, पण सुदैवाने त्याला कुठलाही त्रास नाही झाला त्याही वेळी. त्यानंतर तो नऊ महिन्यांचा झाल्यानंतर पुन्हा चार वॅक्सिन्स लागले होते. पहिलं होतं एम आर वन, दुसरं होतं विटॅमिन ए, हे ओरल वॅक्सिन होतं. त्यानंतर पी सी व्ही बूस्टर आणि I P व्हीचा सेकंड डोस, जे मी म्हटलं की पहिल्या ह्याच्यात त्याला लागला नव्हता तो डोस, सो मग तो त्यांनी न तो नवव्या महिन्याचा असताना दिला होता. आता ह्याच्या बाबतीत बोलायचं तर ह्या वॅक्सिनचा त्याला प्रचंड त्रास झाला होता. म्हणजे तो नऊ महिन्यांचा होता आणि ॲक्च्युली झालं असं होतं की मी तोपर्यंत ही आधीची जी सगळी वॅक्सिनेशन्स होती ही त्याला सातारमध्ये लागली होती. माझ्या आईबाबांची साथ मला त्यावेळी मिळाली होती, ते दोघंही तिथे होते. पण ज्यावेळी मी साधारण तो आठ महिन्याचा असताना मी पुण्यात आले आणि त्यानंतर तो नवव्या महिन्याचं झाल्यावर त्याला पुण्यात हे वॅक्सिनेशन्स लागली. तर त्यावेळी मी आणि हे आम्ही दोघंच होतो इथे आणि हे थोडेसे बूस्टर वॅक्सिनेशन्स आहेत. सो याचा त्याला खूप त्रास झाला होता आणि मी प्रचंड घाबरले होते त्यावेळी, कारण त्याला खूप ताप आला होता आणि तो रात्रभर रडत होता. पण मी ज्यावेळी डॉक्टरांना कॉल केले तर डॉक्टरांनी मला सांगितले की त्याला इतर काही त्रास होतो आहे का, तर म्हटलं नाही, बाकी काही त्रास होत नाही आहे, बस तो रडतोय पण आणि प्रचंड ताप होतो त्याला. तर ते म्हटले ठीक आहे, काही हरकत नाही, काही त्रास झाला तर आम्हाला कळवा, अदरवाईज ओके. पण त्यावेळी त्याला खरंच खूप त्रास झाला होता. त्यानंतर पुढचं वॅक्सिनेशन होतं ते तो सोळा ते चोवीस, म्हणजे साधारण जानेवारी म्हणजे सोळा महिन्यांचं वगैरे झाल्यानंतर हे वॅक्सिनेशन लागलं होतं. म्हणजे सोळा ते चोवीस महिन्यांपर्यंत तुम्ही कधीही ते लावून घेऊ शकता आठ महिन्यांमध्ये. तर त्याला ते मी दिलं होतं तीन जानेवारीला, म्हणजे आत्ताची जी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस झाली तेव्हा. तर याच्यातसुद्धा D P T booster first होता, त्यानंतर व्हिटॅमिन एचा सेकंड डोस जो की ओरल होता, त्यानंतर एम आर टू आणि O P V booster. So याचाही त्याला फारसा काही त्रास झाला नाही. डी पी टी बूस्टर त्याला सात तारखेला दिलं होतं, त्याचाही अगेन त्याला खूप त्रास झाला. हां, तर ही सगळी वॅक्सिनेशन्स जी आहेत मी त्याला गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये दिली होती. एकतर पहिलं कारण की आशाताई खूप फ्रेंडली होत्या, व्यवस्थित होत्या आणि त्यांनी खूप छान मला हे केलं की जवळ आहे तू इथेच दे, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि खरंच म्हणजे मला गव्हर्मेंट हॉस्पिटल खूप जवळ होतं. ॲक्च्युली जी अंगणवाडी आहे आमच्या इथं, तिथं ही वॅक्सिनेशन्स दिली जात होती आणि प्रायव्हेटमध्ये ह्या वॅक्सिनेशनसाठी मला थोडं लांब जावं लागलं असतं. आणि सेम वॅक्सिनेशन असतात, काहीही फरक नसतो. गव्हर्मेंटमध्ये घ्या तुम्ही, प्रायव्हेटमध्ये घ्या, ही सगळी वॅक्सिनेशन सेमच येतात. फरक फक्त एवढाच आहे की गव्हर्मेंटमध्ये तुम्हाला फ्री मिळतं आणि प्रायव्हेटमध्ये तुम्हाला त्यासाठी पे करावं लागतं. तर आता ही सगळी झाली गव्हर्मेंट हॉस्पिटलची वॅक्सिनेशन. ही वॅक्सिनेशन तर तुम्ही द्यायलाच हवीत तुमच्या मुलांना. आणि हे फक्त सोळा ते चोवीस वयोगटातलं झालं. यानंतर आता त्याला पाच ते म्हणजे पुढचं अजून एक वॅक्सिनेशन त्याचं आहे जे आहे डी पी टी बूस्टर दोन. तर मी शक्यतो मी हे सुद्धा त्याला प्रायव्हेटमध्येच देणार आहे, कारण ह्याचं जे फर्स्ट व्हर्जन दिलं गेलं होतं गव्हर्मेंटमध्ये, तर सो त्याला थोडासा त्रास झाला होता त्या वॅक्सिनेशनचा. सो त्यामुळं मग सेकंड बूस्टर हा मी प्रायव्हेटमध्ये देणार आहे, जो पेनलेस असतो. सो तो मी प्रायव्हेटमध्ये देणार आहे.
तर तुम्ही कुठेही वॅक्सिनेशन करा, काही फरक पडत नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळी तुम्ही गव्हर्मेंटमध्ये वॅक्सिनेशन करता तर गव्हर्मेंटमध्ये सगळ्या वॅक्सिनेशन्स अवेलेबल नसतात. मोस्टली पाच वॅक्सिनेशन्स अशी आहेत जी गव्हर्मेंटमध्ये अवेलेबल नसतात. तर मी ती पाचही वॅक्सिनेशन्स ही अर्चितला Private हॉस्पिटलमध्ये सुद्धा दिली आहे. तुम्ही जर अफोर्ड करू शकत असाल तर नक्की ही वॅक्सिनेशन्स मुलांना द्या. मुलांना चार खेळणी कमी आणा, चार कपडे कमी खरेदी करा किंवा इतर गोष्टींमध्ये कॉम्प्रोमाइज करा, पण वॅक्सिनेशनच्या बाबतीत अजिबात कॉम्प्रोमाइज करू नका. कारण ही पाचही वॅक्सिन खूप इम्पॉर्टंट आहेत. एक यापैकीच एक असतं ते म्हणजे ज्या कांजण्या येतात आपल्याला, त्या कांजण्यांचं वॅक्सिन असतं ज्याचे दोन डोस लागतात. आणि कांजण्यांचं वॅक्सिन दिलं याचा अर्थ असं होत नाही की कांजण्या येणारच नाहीत. कांजण्या येतात, पण त्यात जो त्रास होतो तो त्रास मुलांना होत नाही. जस्ट नॉर्मली त्या येतात आणि निघून जातात. आणि मी हे वॅक्सिनेशन त्याला आवर्जून देण्याचं अजून एक कारण होतं की मला लहानपणी कांजण्याच आल्या नव्हत्या. आणि मी असं ऐकलं आहे की जर लहानपणी कांजण्या आल्या नसतील आपल्याला आणि मोठ्यापणी जर आपण एखाद्या कांजण्या आलेल्या व्यक्तीच्या संपर्कात आलो तर त्याचं इन्फेक्शन आपल्याला होऊ शकतं आणि मोठ्यापणी थोडंसं कांजण्या कवर करणं थोडंसं डिफिकल्ट जातं. सो मग मी अर्चितला हे वॅक्सिनेशन करून घेतले. सोबतच टायफॉईडचंही वॅक्सिनेशन त्याला केलेलं आहे. त्याचबरोबर इन्फ्लुएन्झा वॅक्सिन, मी आता तीही सगळी वॅक्सिन सा सांगते आणि त्याचे रेटही तुम्हाला सांगते. तर प्रायव्हेटमध्ये मी जे त्याला वॅक्सिनेशन केलं होतं ते होतं हिपॅटायटिस ए, म्हणजे अ अ कावीळ, अ प्रकारची कावीळ. तर ही सुद्धा याचेसुद्धा दोन वॅक्सिनेशन्स लागतात. तर हे पहिलं वॅक्सिनेशन हे तुम्ही बारा वर महिन्यांचं बाळ झाल्यानंतर, म्हणजे थोडक्यात एक म एक वर्षाचं बाळ झाल्यानंतर तुम्ही कधीही हे वॅक्सिनेशन करू शकता. आणि त्याच्यानंतर सहा महिन्यांनी याचा दुसरा डोस लागतो. ठीक आहे. सो अर्चितचे हे दोन्हीसुद्धा डोस दिले गेलेले आहेत त्याला. त्यानंतर चिकन पॉक्स, चिकन पॉक्सचं सुद्धा सेम आहे. त्यानंतर जे वॅक्सिनेशन आहे ते आहे चिकन पॉक्सचं. तर चिकन पॉक्ससुद्धा तुम्ही एक वर्षानंतर तुमच्या बाळाला देऊ शकता हे वॅक्सिनेशन. याचेसुद्धा दोन डोस लागतात. पहिला डोस झाल्यानंतर अगेन सहा महिन्यांनी दुसरा डोस. बाळ ज्यावेळी दहा वर्षांचं होईल त्यावेळी एच पी व्ही वॅक्सिनेशन दिलं जातं. हे मोस्टली मुलींना दिलं जातं टू प्रिव्हेंट सर्वाय सर्वायवल कॅन्सर्स. आणि याचे तीन डोस आहेत. I am not sure about की हे मुलांना दिलं जातं की नाही, पण ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी मी याबद्दलही डॉक्टरांना विचारेन की हे कधी द्यायचं असतं किंवा मुलांना हे दिलं जातं नाही दिलं जात. मला याच्याबद्दल फारशी आयडिया नाही आहे, पण मुलींना डेफिनेटली हे दिलं जातं हे माहिती आहे मला.
त्यानंतरचं आहे ते टायफॉईडचं वॅक्सिन. ते सुद्धा मी आत्ता जे रिसेंट लास्ट त्याला वॅक्सिनेशन केलं ते टायफॉईडचं होतं. ॲक्च्युली झालं असं होतं की टायफॉईडचेही दोन डोस लागतात आणि त्याचं ज्यावेळी पहिलं शेड्यूल होतं टायफॉईडच्या वॅक्सिनचं, तर सगळ्यात पहिलं म्हणजे वॅक्सिनेशनला जर तुम्हाला थंडी ताप असेल किंवा बाळाला थंडी ताप असेल आणि सर्दी असेल तर दिलं जात नाही कुठलंच वॅक्सिनेशन. तर त्यावेळी तो थोडासा आजारी होता, सर्दी होती ॲक्च्युली, जस्ट नॉर्मल सर्दी होती आणि मला वाटलं की डॉक्टर देतील म्हणून वॅक्सिनेशन, पण डॉक्टरांनी स्ट्रिक्टली नाही बोलले, कारण टायफॉईडच्या वॅक्सिनमध्ये थोडासा ताप येण्याची संभावना असते. रादर मी त्याला हे वॅक्सिन दिल्यानंतरही Private हॉस्पिटलमध्ये पेनलेस vaccine देऊनसुद्धा त्याला या वॅक्सिनेशनचा थोडासा त्रास झाला होता. त्याला ताप आला होता आणि डॉक्टरांनी मला आधीच सांगितलं होतं की या वॅक्सिनेशनला थोडासा ताप येऊ शकतो, सो it's normal, पण त्याला याचा त्रास झाला होता. सो हे टायफॉईडचं वॅक्सिनेशन याचा आता अजून एका वर्षानंतर ह्या हे वॅक्सिनेशनचा दुसरा डोस या वॅक्सिनेशनचा लागेल त्याला. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं वॅक्सिन म्हणजे इन्फ्लुएन्झा वॅक्सिन. तर लहान मुलांमध्ये जे फ्लू वगैरे जाणवतं, ताप, थंडी ताप, तर यासाठी हे वॅक्सिनेशन केलं जातं. तर आत्तापर्यंत अर्चितला कधीही थंडी तापाचा त्रास नव्हता, त्यामुळे मी आत्तापर्यंत तरी त्याला फ्लू इन्फ्लुएन्झा वॅक्सिन दिलं नाही. पण ज्यावेळी तो तीन वर्षांचा होईल त्यावेळी मी हे वॅक्सिनेशन त्याला आवर्जून देणार आहे. याचं कारण म्हणजे साधारण मुलं तीन वर्षांची झाली की आपण त्यांना शाळेत टाकतो आणि तीन वर्षांची होईपर्यंत मुलं घरात असतात, फक्त आई वडील किंवा फॅमिली मेंबर्स आणि थोडीफार सोसायटीतली लोकं, एवढ्याच लोकांच्या संपर्कात ती आलेली असतात. खूप जास्त लोकांमध्ये जाण्याचा त्यांना एक्सपिरियन्स नसतो, कधी एवढी वेळही आलेली नसते. पण ज्यावेळी आपण मुलांना शाळेत घालतो, एका वर्गामध्ये फक्त वीस मुलं जरी आपण पकडली तरी वीस घरातली वीस मुलं तिथं आलेली असतात. सो मुलांमध्ये थोडंसं इन्फेक्शन वाढण्याची शक्यता होऊ शकते. दुसऱ्या मुलाला जर फ्लू असेल तर त्याचं इन्फेक्शन तुमच्या बाळालासुद्धा होऊ शकतं आणि त्यामुळे मी आवर्जून त्याला शाळेत घालण्या अगोदर इन्फ्लुएन्झा वॅक्सिन हे नक्की देणार आहे. मी गव्हर्मेंटमध्येही त्याला वॅक्सिनेशन केलं, प्रायव्हेटमध्येही वॅक्सिनेशन केलं, तर मला दोन्हीमध्ये जाणवलेला फरक सांगते. काही वॅक्सिन्स अशी होती, मोस्टली जी बूस्टर डोस होते, ज्याच्यामध्ये बाळाला त्रास होतो आणि अर्चितलाही दोन वॅक्सिनेशनला त्याला त्रास झाला, नवव्या महिन्याच्या वॅक्सिनेशनला आणि नंतरचं जे आत्ता वर्षा दीड वर्षांचा तो झाल्यावर जे वॅक्सिनेशन मी केलं त्या दोन्ही ह्यांना त्याला त्रास झाला होता. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही गव्हर्मेंटमध्ये वॅक्सिनेशन करता तर तिथे तुम्हाला एक गोळी दिली जाते, जी असते बाळाला ताप आला तर देण्याची गोळी, किंवा किंबहुना ते सांगतातच तुम्हाला एक पॅरासिटामॉल असते ॲक्च्युली ती, आणि ती पॅरासिटामॉल तुम्हाला टेचायची असते आणि त्याचे तीन भाग करायचे आणि ती मुलाला द्यायची.
तर ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम मदर झाले होते, त्यामुळे मला याबद्दल फारशी माहिती नव्हती. आणि ज्यावेळी दीड महिन्याचं त्याचं वॅक्सिनेशन झालं त्यावेळी मी ती गोळीच त्याला दिली, जशी डॉक्टरांनी मला सांगितली की ब्रेस्ट मिल्कमधून तुम्हाला ती विरघळवायची आणि ती बाळाला पाजायची. पण मी ती गोळी दिली आणि मला त्याचवेळी थोडंसं वियर्ड वाटलं होतं. आणि त्यानंतर ज्यावेळी मी माझ्या डॉक्टरांना जाऊन भेटले त्यावेळी मला डॉक्टरांनी सजेस्ट केलं की भले तू वॅक्सिनेशन गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये दे, परंतु जे तू तापाचं औषध देतेस त्याला तर ते गोळीच्या फॉर्ममध्ये देऊ नकोस त्याला. तर पॅरासिटामॉलचंच एक लिक्विड फॉर्मची बॉटल मिळते, सो त्यांनी मला ती सजेस्ट केली. आणि त्यानंतर मग मी त्याला त्या बॉटलमधून I guess अडीच एम एल एवढं डॉक्टरांनी मला त्यावेळी प्रिस्क्राईब करून दिलं होतं. तुम्ही तुमच्या मुलाच्या वेटनुसार डॉक्टरांकडून किती औषध द्यायचं हे विचारू शकता. सो मला अडीच एम एल सांगितलं होतं. सो त्या पद्धतीनं मी त्यानंतर त्याला लिक्विड पॅरासिटामॉल दिलं. पण सुरुवातीला माझ्याकडून ही चूक झाली होती की मी गोळी गोळीच्या फॉर्ममध्ये त्याला ते देत होते, पण शक्यतो मुलांना देऊ नये कारण थोडंसं स्ट्रॉंग असतं ते. So liquid form is the best. त्यानंतर मला तरी फारसा कुठल्याही वॅक्सिनेशनमध्ये इतका फरक नाही वाटला. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे रेटची. तर ज्या Private हॉस्पिटलमध्ये मी जे जे वॅक्सिनेशन्स केले त्यातलं पहिलं होतं हिपॅटायटिस ए. तर हिपॅटायटिस एच्या वॅक्सिनेशनसाठी मला खर्च आला होता तेवीसशे रुपये. त्यानंतर चिकन पॉक्सचं वॅक्सिनेशन, चिकन पॉक्सच्या वॅक्सिनेशनसाठी पहिला जो डोस त्याला दिला गेला तर त्याच्यासाठी मला खर्च आला होता पंचवीसशे रुपये. त्यानंतर त्याला मी जे वॅक्सिनेशन केलं होतं ते होतं टायफॉईडचं वॅक्सिनेशन. आणि टायफॉईडच्या वॅक्सिनेशनलाही साधारण मला पंचवीसशे पंचवीसशे ते सत्तावीसशे असा काहीतरी खर्च आला होता. पण हो, पंचवीसशे ते सत्तावीसशे खर्च आला होता. पण त्यामध्ये त्यांनी मला डॉक्टरांनी जंताचंही एक औषध दिलं होतं आणि त्यांनी मला तेही औषध लिहून दिलं आणि सांगितलं की दर सहा महिन्यांनी बाळांना ही जंताची औषधंही द्यायची. त्याला ॲक्च्युली मी अगोदरही दिलं होतं, साधारण तो दीड वर्षांचा होता तेव्हा, त्यामुळं बरोबर सहा महिने झाले होते. मग ह्या टायफॉईडच्या वॅक्सिनच्या वेळी डॉक्टरांनी तेही मला एक बॉटल दिली होती. सो आता त्यांनी त्याचेही पैसे त्याच्यातून घेतले नाही घेतले मला माहीत नाही, पण टोटल सत्तावीसशे रुपये त्यांनी घेतले होते. सो साधारण तेवीसशे ते पंचवीसशे सत्तावीसशे असा प्रत्येक वॅक्सिनेशनचा खर्च असतो. पण जरी सगळे वॅक्सिनेशन्स तुम्ही काउंट केले तरी एक दहा पंधरा हजारच्या वरती हा खर्च जात नाही. आणि आपण पहिल्या दिवसापासून म्हणजे जर बघितलं की प्रेग्नन्सी राहिल्यापासून आपण इतका सारा खर्च केलेला आहे.
सोनोग्राफी असतील, डॉक्टरांना व्हिजिट असेल किंवा डिलेवरीमध्ये तर बोलायचंच काम नाही. सो इतका सगळा खर्च केला आहे. त्या सगळ्या खर्चापुढं हे दहा पंधरा हजार म्हणजे काहीच नाही आहेत. तर मी परत एकदा सांगेन की जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर गव्हर्मेंट वॅक्सिनेशनसोबत मुलांना प्रायव्हेट वॅक्सिनेशनसुद्धा नक्की द्या आणि तुमच्या मुलांना अशा वेगवेगळ्या आजारांपासून नक्की तुमच्या मुलांचा बचाव करा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. तोपर्यंत गुड नाईट, स्टे ट्यून.